असतील तर ते सुद्धा पोलिसांना पाहावं लागणार आहे. विशेष म्हणजे मध्य प्रदेशचं कनेक्शन जर आपण बघितलं तर वाल्मिक कराडांच्या संदर्भात दुसरी एक बाजू आपण पाहणं गरजेचं आहे. त्यात वाल्मिक कराड हे महादेवाचे शिवशंभूचे भक्त आहेत, निस्सीम भक्त आहेत.
निस्सीम भक्त आहेत,
आणि आपण परळी वैद्यनाथमध्ये देखील पाहिलं तर परळी वैद्यनाथला सजवणं असेल महाशिवरात्रीमध्ये, त्याचबरोबर श्रावण सोमवार, त्या सगळ्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असायचं.
त्यांचा सहभाग असायचा
त्यानंतर जे दर्शनाला गेलेले होते तर उज्जैन महाकालेश्वर, मग असा कयास लढवला जातोय की MP मध्ये ते असतील अशा पद्धतीचा कयास लढवला जातोय.
की MP मध्ये दबून बसले,
कर्मचारी असतील तर त्यांनी वाल्मिक कराडांना अटक करणं गरजेचं होतं, वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं की अशा अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि संबंधितासोबत आम्ही फिरतोय, पण या प्रकरणात काय करायचं, मग संबंधितांनी त्या प्रकरणात त्यांना काय आदेश दिले हे देखील पाहणं आणि तपासणं महत्वाचं राहणार आहे.
अटक करायला नाही तर कमीत कमी वरिष्ठांना कळवायला.
तशा पद्धतीने आता CID देखील तसा तपास करते आणि मुख्यमंत्र्यांनी देखील आम्ही AIच्या माध्यमातून याचा तपासाचा उलगडा करतोय आणि पहिल्यांदा राज्यामध्ये पहिल्यांदा याच Santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये AIचा वापर केला जाणार आहे हे देखील सांगितलंय. त्यामुळं ज्यांना कोणाला व्हिडिओ कॉल केला होता का व्हिडिओ पाठवला होता आणि तो जर डिलीट केला असेल तर तो डेटा कशा पद्धतीने आणता येईल यासाठी AIचा वापर केला जाणार आहे. त्यामुळं जे सांगितलं जात आहे, ज्या पद्धतीने जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील सांगितलं की व्हिडिओ कॉल करून दाखवलं गेलं की अशा पद्धतीने हा माफी मागतोय, अशा पद्धतीने याला आम्ही मारतोय, हे देखील दाखवलं गेल्याचं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यामध्ये बरेच लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी देखील ही गोष्ट सांगितली होती. त्यामुळे लोकांमधली जी चर्चा आहे आता ती तपासामधून प्रत्यक्ष समोर येणार आहे आणि तपासामध्ये तर तशा पद्धतीने आता CIDने आता प्रत्येकाचे मोबाईल जप्त केलेले आहेत, त्या मोबाईलचा डेटा जे आरोपी आहेत त्यांचे देखील मोबाईल आता तशा पद्धतीने जप्त करून त्याचा देखील डेटा काढण्याचा प्रयत्न केला जातोय. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी समजला जातो सुदर्शन घुले, तर सुदर्शन घुले अद्याप फरार आहे आणि सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरून अशा पद्धतीने व्हिडिओ कॉल झाल्याचं देखील आता जी चर्चा आहे तशा पद्धतीने केली जाते.
तर याच्यामध्ये आणखी आहे की जे आरोपी आता ताब्यात आहेत पोलिसांच्या, असं सुद्धा म्हटलं जात आहे, अनेक लोकांशी मी सुद्धा बोल, त्यांनी एक चापट सुद्धा मारलेली नाही संतोष देशमुखला, जे आरोपी ताब्यात आहेत, खरे आरोपी पळून गेलेले,
मात्र ज्या आरोपींना अटक केली गेली त्यापैकी जे तिघ जण आहेत ते त्या ठिकाणी होते आणि मारहाणीच्या संदर्भात आता पोलिसांकडे जो जबाब आलेले आहेत आतापर्यंत त्या जबाबामध्ये त्यांनी देखील आम्ही त्या स्पॉटवरती होतो हे कबूल केलेलं आहे.
ते उपस्थित होते, तिथं होते, पण मारहाण केली नाही, त्यांनी
मारहाणीच्या संदर्भामधलं अधिकृतरित्या तशा पद्धतीने अद्यापर्यंत कुठली बाहेर आलेली माहिती बाहेर आलेली नाही.
बाहेर नाही आले.
मात्र मारहाण करत असताना ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने मारहाण केली, तब्बल 3 तास टॉर्चर करून मारलं गेलं आणि ज्या PMचा रिपोर्ट आला होता तर त्या PMच्या रिपोर्टमध्ये देखील मृत्यूचं जे कारण सांगितलं गेलं होतं ते मल्टिपल इंजुरी आणि परत मल्टिपल इंजुरी नंतर जे खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव.